कधी कुठूनही जंगली प्राणी बाहेर येऊ शकतो. सो केरळात आलेल्या पहिली गोष्ट जी जाणवते ना ती म्हणजे हे उत्तम असे रस्ते. बघा, पावसाळ्यात मोठं झाड पडलेलं आहे इकडे, झाडाच्या अवशेष तुम्ही बघू शकता. पोफळीच्या बागा, नारळाच्या बागा लांबवर बघा. आणि आता आम्ही झालो आहे कन्फ्यूज. आणि योग्य वेळी आपल्याला जेवण मिळालं, कारण आता आपण एंटर केलाय ना नागरहोले नॅशनल पार्कमध्ये. आणि बघू ना दुतर्फा मस्तपैकी झाडी. आणि आता जस्टच फॉरेस्टची पोस्ट केली आहे, अजून एक पोस्ट आली. आणि आता काही सेकंदामध्येच ना आपण तामिळनाडूमधून केरळमध्ये एंटर करणार आहोत. हे बघा, सांगितलं आहे गो स्लो, कारण इथे कधी एलिफंट सायटिंग होऊ शकतं. कारण जंगल बघा ना किती घनदाट आहे असं एकदम. डाव्या हाताला तर बघा. आणि इथे तर भरपूरच पाऊस झाल्यासारखं वाटतंय, कारण हिरवागार झालेलं आहे. सो आता काही सेकंदातच मला असं वाटतं आपण एंटर करू केरळमध्ये. बोर्ड पण दिसेल वाटतं, Tamil Nadu Kerala border, Tamil Nadu Kerala board, Tamil Nadu Kerala बॉर्डरवरतीच आहोत आपण. बघा, ही आहे border. So Tamil Nadu state limit ends and thank you for visit, come again. And this is Kerala. Okay, welcome to Kerala. <laughs> So आपण निघालेलो महाराष्ट्रामधून, नंतर गेलो कर्नाटकमध्ये, कर्नाटकमधून तामिळनाडू आणि आता तामिळनाडूमधून केरळा, आणि केरळमधून आपण परत एकदा येणार ते कर्नाटकमध्ये, आणि त्याच्यानंतर मग परत एकदा येणार आपण गोव्यामध्ये, आणि गोव्यामधून महाराष्ट्रामध्ये. सो आपला असा मल्टिपल स्टेटमधला अशी रोड ट्रिप आहे. सो पण मस्त छान वाटलं एकदम, जेवण पण छान होतं. आणि त्यानंतर मग असा रोड मिळाला ना की बघा, जंगलातला रोड असला तरी एकदम स्मूथ रोड आहे आणि मस्तच मजाच येते असं जंगल जंगल. <laughs> आणि एकदम चांगला स्ट्रेट रोड आहे. आता जरा घाट रस्ता पण कमी झाला आहे, मला वाटतं ते एक चांगली गोष्ट आहे. आता आपण वाटतं घाट उतरून खाली आलोय आणि त्यानंतर मग जेव्हा आपण मला असं वाटतं कुर्गला जाऊ, ओके, म्हणजे जवळ येऊ कुर्गच्या आता नाही, त्यावेळी परत एकदा आपल्याला घाट चढावा लागेल. असाच आपला प्रवास चालू राहील, hope so. Okay, so welcome to Kerala. केरळमध्ये आलेल्या बघा ना आपल्याला मस्तपैकी अशी बांबूची बेटं दिसायला लागलेली आहेत. त्याच्याशिवाय पोफळीच्या बागा पण, ही बांबूची बेटं बघा ना, एवढे असे मोठमोठे बांबू आहेत. नारळ तर आहेतच, हे बघा नारळ, पोफळीच्या बागा मध्ये आता एक मोठी पोफळीची बाग आलेली आहे. हॉटेल रिसॉर्ट्स इन्क्वायरी, अच्छा इथे राहण्याची पण व्यवस्था आहे. आता बघा ना केवढा मोठा आहे बांबूचं बेट, खूप जुनं वाटतं. आणि बघा ना अशी छोटी छोटी टुमदार घरं, म्हणजे बंगलेच म्हणावे लागतील त्यांना. आणि दुतर्फा अशी घनदाट झाडी. One of the best route आहे, रूम्स अँड हट्स. म्हणजे इथे पण स्टेचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ओके, सो हे बघा ना, सो व्ही एम जे, हो, इथे राहायला पण काय हरकत नाही.
मस्त होतोय.
Plan plan. So समोर तुम्ही बघू शकता, अरे काय हिरवंगार वातावरण झालेलं आहे. ओके, आणि मस्तपैकी पोफळीच्या बागा, नारळाच्या बागा लांबवर बघा. आणि आता आम्ही झालो आहे कन्फ्यूज. ओके, कारण कुर्गला जायचं की नाही असे पण विचार मनात यायला लागलेले आहेत. आणि कसं आहे की कुर्गला ना एक म्हणजे जायचं होतं तिकडे एक एलिफंटची ना, तिकडे त्या एलिफंटला जेवण वगैरे भरवलं जातं, नंतर तिकडे एलिफंटला बाथ घेतला जातं, पण ते ना खूप लिमिटेड आहे. ओके, आणि ते करता येईल आपल्याला. सो दुबारे एलिफंट कॅम्पला जायचं आणि तिकडे असं त्या एलिफंट बरोबर टाइम स्पेंड करायचा. आणि कुर्गला कसं आहे तुला माहिती आहे की परत एकदा टी प्लांटेशन आहे किंवा कॉफी प्लांटेशन आहे आणि एक वेगळा आहे कुर्गचा ऑरा. पण आता झालंय कसं की कुर्गला पण आपण जाऊ शकतो, पण आता आम्ही एवढे टी प्लांटेशन बघितले आहेत ना ऑन the way येताना, तर असं काही टी प्लांटेशनचं नाही. राजा स्टोम, राजा राजा सीट वगैरे अशा बरेचसे आहेत गार्डन्स वगैरे. पण आता ना इथे आम्ही मॅपवरती बघतोय ना, तर इथे आम्हाला अजून सुद्धा ऑप्शन दिसायला लागलेले आहे. तुम्ही आता इथे बघितलं आता आम्हाला, हे बघा, तर इथून आम्ही आता पुढे गेलो आणि जर आम्ही इथून पुढे लेफ्ट टर्न घेतला तर आम्ही ह्याला जाऊ शकतो थमारसरी. ओके, नंतर नंतर आणि तिथून कोझीकडेला, आणि कोझीकडेवरून मग एकदम कोस्टल करत करत हे बघ थलासरी. हा, इथून आपण कोझीकोडे नाही तर थलासरीला पण जाऊ शकतो डायरेक्टली. ओके, थलासरीवरून कॅलिकत पण जवळ आहे. सो म्हणजे एकदम समुद्राच्या जवळचा स्टे करून, कोझीकोडे तर मोठी सिटी आहे, ओके, पण आपण थलासरीला जाऊ शकतो. थलासरी आणि कॅलिकट करून मग आपण असंच मँगलोर करून मग गोकर्णा करू शकतो. सो कुर्गला जायचं की थलासरीला जायचं याचा आपण डिस्कशन करूया. Thalassery is also very famous आणि कॅलिकत पण. तर कॉल घेऊया आता कसं काय करायचं ते. Let's see, असं अनप्लॅन होत राहतं. ओके, <laughs> मे बी आम्ही ते जेवण जेवलो ना त्याच्यामुळे आता आमचे मेंदू एकदम जागृत झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मग विचार करतोय की नक्की करायचं काय. आणि असाच प्लॅन चेंज झालेला आहे. ओके, सो फ्रेंड, आपण आता कुठे चाललोय?
सो आता आपण तलासरीला चाललोय आणि
ओके, सो थलासरीला आपण पहिल्यांदा स्पॉट कोणता व्हिजिट करतोय?
तो मिडल ऑफ the C जो व्ह्यू पॉइंट आहे, ब्रिज आहे.
एक सी ब्रिज आहे. ओके, सो तिकडे चाललोय.
हम्म.
ॲक्च्युली झालं काय माहिती आहे, आता मी उतरून येत होतो ना उटीवरून वगैरे, तर आम्हाला एवढे आता टी प्लांटेशन लागलेले आहेत ना की आमचं मन भरलं आहे टी प्लांटेशन बघून. तर आता परत एकदा टी प्लांटेशन बघायला आम्हाला कुर्गला जाण्याची इच्छा नाही आहे.
परत गोल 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 गोल.
हा, गोल गोल फिरायचं आहे, कारण आता कसं आम्ही थोडं खाली उतरलोय आणि आता परत आम्हाला वरती चढावं लागेल कुर्गला जायला. आणि कुर्गला तसं म्हटलं ना तर की आमचं ना नुसतं जाणं येणं जाणं येणंच होणार. ओके, जास्त काय एक्सप्लोरेशन होणार नाही. आणि परत घाटाघाटातला प्रवास आत्ताच प्रेरणाला थोडा त्रास झाला आहे.
हम्म.
ओके, कारण प्रेरणाला थोडी गाडी लागते आणि स्पेशली घाटांचं, तर त्याच्यामुळे आता वर्थ नाही वाटत आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे आता आपल्याला मल्टिपल ऑप्शन क्रिएट होत आहेत. ओके, एक थलासरीला तर आपण जातोच आहे, सी ब्रिजला जाऊ आपण, तिकडे स्टे वगैरे करू. आणि उद्या आपल्याला कन्नूर म्हणजेच कॅलिकत, ओके, जे एवढं फेमस आहे, तर त्यातले पण बरेचसे स्पॉट एक्सप्लोर करता येईल. थलासरीला फोर्ट वगैरे पण आहे. सो मल्टिपल ऑप्शन्स आहेत. आणि आता जरा कसं आता थंड हवेच्या ठिकाणी राहिलो आहोत आपण आणि आता परत एकदा समुद्र हाक मारतोय कुठेतरी, तर त्याच्यामुळे आता परत एकदा चला समुद्राकडे. शेवटी आपण आहोत ते सी पीपल. ओके, माउंटनवरती राहायला आवडतं पण थोडा वेळच. ओके, त्यानंतर मग पटकन मग आपल्याला समुद्राची आठवण यायला लागते. त्याच्यामुळे आता थलासरीला जायचा निर्णय घेतलेला आहे आपण. आपण चाललो ते थलासरी, त्यानंतर मग कन्नूर, त्यानंतर मग गोकर्ण आणि मग सावंतवाडी. पण हा जो प्रवास असेल तो कोस्टल असेल आणि हायवे तर मस्तच आहेत केरळाचे आणि कर्नाटकाचे पण कोस्टल हायवे, त्यामुळे मजा येणार आहे अजून. तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
म्हणजे यावेळेला आता आपण केरळ केरळ पण एक्सप्लोअर करतो.
Yes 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 north Kerala आपण पूर्ण एक्सप्लोर करून टाकतो. आपण सेंट्रल केरळा केलेलं आहे ऑलरेडी, नॉर्थ केरळा आपण आता करतोय आणि आता राहिलं फक्त आपलं साऊथ केरळा तेवढंच.
साऊथ.
तर चला आता थलासरी सी बीच पॉइंटला. आणि बघा ना समोर एका सुंदर बिल्डिंग आली आहे, असं वाटतं हा चर्च आहे कुठचा तरी, नाव नाही माहिती आम्हाला. बघा ना भारीच आहे ना, काय सुंदर चर्च आहे. काय चर्च आहे, म्हणजे लांबून असं थांबावंसंच वाटलं. एवढी सुंदर बिल्डिंग बनवलेली आहे ना, आणि काय कलर काढले आहेत तिला, भारीच ना. हा कोणता चर्च आहे तुम्हाला माहिती आहे का? तर मला कमेंट करून नक्की सांगा. पुढे नाव लिहिलेलं आहे तर ते आम्ही बघू, पण तुम्ही आम्हाला या चर्चबद्दलची माहिती द्या, तुम्हाला माहिती असेल तर. खूपच सुंदर चर्च आहे. सो फायनली आपण आलो ते सुलतान बॅटरीमध्ये. ओके, एक मेन जंक्शन आहे म्हणू शकता तुम्ही. तर आता इथून आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन आहेत, आपण आपण जाऊ शकतो आपण थलासरीला किंवा आपण कोझिकोडेला पण इथून जाऊ शकतो. पण आता चूज करतोय ते थलासरी. कोझिकोडेसाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. Okay, so that is reason आपण कोझिकोडे जात नाही, कारण Kozhikode again it's a very huge city, big city, तर आपल्याला ते अवॉइड करायचं आहे. त्याच्यापेक्षा थलासरी आणि कॅलिकट कसं it's a small cities, किंवा त्याच्यामुळे तिकडे जायला आपल्याला जरा बरं पण वाटेल. बेसिकली हे जे सुलतान बॅटरी आहे ना, सो म्हणजे काय माहिती आहे, बॅटरी म्हणजे टिपू सुलतानाचे जे पण ॲम्युनिशन्स असायचे, म्हणजे टिपू सुलतान तुम्हाला माहिती आहे फेमस होता रॉकेटसाठी, मोठमोठ्या तोफांसाठी, दारुगोळ्यासाठी. ओके, तर ते सगळं जे सगळं ना इथे ठेवलं जायचं, त्याच्यासाठी याला सुलतान बॅटरी असं म्हणतात. आणि मी तुम्हाला का सांगतोय सुलतान बॅटरीबद्दल, कारण it's really an awesome town. मला खूप आवडलं टाऊन. रस्ते एकदम प्रशस्त आहेत. ओके, आणि दुतर्फा छान बंगले आहेत, मोठमोठे हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि सगळ्या सोयीसुविधा आहेत. आता बघा इकडेच बजाजचं शोरूम पण गेलं आणि रॉयल एनफिल्डचं पण गेलं. ओके, सो छान अशी सिटी होती. ओके, एक्सपेक्ट केलं नव्हतं की म-, मला असं वाटलं नव्हतं की एवढी मोठी सिटी असेल, बट आता आता केरळामध्ये आलो आहे तर केरळा आता आपल्याला सरप्राईज देतच राहील. Welcome to Kerala. आता आपण ऑफिशियली बोलू शकतो, कारण आता मगाशी तर आपण फक्त बायपास होणार होतो केरळामधून, पण आता असं नाही आहे. आपण केरळा, केरळा एक्सप्लोअर करणार आहोत. आणि ॲक्च्युली एडक्कल केव्ज आहेत ना, अ, त्या इथेच आहेत, सुलतान बॅटरी आणि वायनाडच्या मध्येच. ओके, आणि इथे एक जैन टेम्पल पण आहे famous. Okay, so Edakkal caves actually करण्याची तर इच्छा आहे, पण होणार नाही. ओके, तुम्हाला माहिती आहे, कारण ते जरा थोडं हेक्टिक आहे, तर त्याच्यामुळे ते अवॉइड केलं पाहिजे. आता जरा रस्ता चेंज होतोय, त्याच्यामुळे जरा बघून घेतो. सो बघा, हा जो सरळ रस्ता गेला ना एकदम चांगला प्रॉपर, तर तो चाललेला कोझिकोडेला, आणि आता आपण राईट टर्न मारतोय थलासरी आणि कॅलिकटला जायला, म्हणजे कन्नूरला जायला. वाईल्ड लाईफ सेंचुरी पण आहे, कारण आपला जो सगळा रस्ता आहे ना हा बघा तुम्ही बघू शकता, असा जंगला जंगलातूनच जाणारा रस्ता आहे, तर त्याच्यामुळे मजाच येणार आहे जंगलातून जाताना. हे बघा, जंगल का आपलं आता पार्ट सोडणार नाही जोपर्यंत आपण समुद्रकिनारी पोहोचत नाही तोपर्यंत. एकदम सिनिक ऑसम असा हा, अ, रस्ता दिसतोय. आणि बरेच जण जे ॲक्च्युली उटीला फिरायला येतात ना, अ, ते वायनाड करून थलासरीला जातात आणि मग कन्नूर म्हणजेच कॅलिकट एक्सप्लोअर करतात आणि मग तिथून ते टाटा बाय बाय करतात, कारण तिथे एक, अ, मोठं एअरपोर्ट आहे कॅलिकट. ओके, सो मला असं वाटतं जो ट्रॅडिशनल असा जे लोक जसं ट्रॅव्हल करतात तसंच काहीसा आता आपला ट्रॅव्हल प्लॅन बनतोय. अ, कुर्गला आपण येऊच कधीतरी नक्की, जेव्हा बँगलोरला येऊ तेव्हा कुर्गला येऊन जाऊ, प्लॅन करू आपण कुर्गचा. ओके, आता या असा मस्त सिनिक व्ह्यू, मस्तपैकी माडाची झाडं, भरपूर, अ, छान हिरवळ, मोठमोठी झाडं पण आहेत. सो त्याच्यातून आपला आता प्रवास सुरू झाला आहे, तर तो म्हणजे कोस्टल केरळासाठी, थलासरी आणि कॅलिकटसाठी. तर चला. सो केरळात आलेल्या पहिली गोष्ट जी जाणवते ना ती म्हणजे हे उत्तम असे रस्ते, काय ऑसम रस्ते आहेत. म्हणजे गाडी मी सुसाट पळवतोय, कधी नव्हे ती, कारण घाटातून एकदम आरामात आरामात चालवत आणली. आणि दुसरी म्हणजे अशी ही हिरवळ, उजव्या हाताला पण तुम्ही बघू शकता सागाची झाडं आहेत. आता डाव्या हाताला बघितलात ना तर पोफळीच्या बागा आहेत आणि छोटे छोटे टुमदार घरं, म्हणजे बंगले म्हणू शकता तुम्ही. आता बघा हा काहीतरी गाडीवरून घेऊन आला, काय आहे कळलं नाही, पण बघा ना डावीकडे तुम्ही मस्त बंगले बघू शकता. रस्त्याच्या दुतर्फा बंगले आहेत. त्याशिवाय भरपूर स्पायसेसची झाडं आहेत. म्हणजे प्रत्येक जे झाड दिसतंय ना त्याच्यावरती ना कुठे ना कुठेतरी ना काळी मिरी चढवलेली आहे. ते घराच्या अंगणामध्ये बघा दोन्ही साईडला ना भरपूर जास्वंदी लावतात. इकडे कुंपणासाठी ना जास्वंदीचा जास्त मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. आणि ऑफकोर्स ते ऑसम असल्यामुळे प्रवास पण आपला एकदम छान चालू आहे आता. सो कधी एकदा तो आपल्या सी ब्रिजला पोचतोय असं आता मला झालेलं आहे. बघूया. हे बघा गाड्या येतात, सुसाट पण आहेत गाड्या, त्याच्यामुळे जरा बघून पण चालवावं लागतंय, पण चालवताना मजा पण येते. कारण मगाशी एवढा घाट रस्त्यामध्ये गाडी चालवली आहे ना, हळूहळू हळूहळू त्या घाटातून गाडी उतरवली, व्हिडिओमध्ये बघितलातच. आणि आता असा सुसाट रस्ता मिळालेला आहे, त्याच्यामुळे गाडी पळते, गाडीला पण बरं वाटलं असेल. बघूया पुढे काय लागतं ते. आता आपण वायनाड रिजनमध्येच आसपासच आहोत. I don't know की एडक्कल केव्स पासूनच पास होणार की तिकडून दुसरीकडून होणार. Let see, त्याच्याबद्दल आपण अपडेट करत राहत राहू. पण आता बघा ना, हे केरळाचं वैशिष्ट्य आहे की केरळामध्ये ना शहरं तर आहेतच, पण गावं अशी फार कमी राहिलेली आहेत. गावं पण गावांचं रूपांतर पण ना छोट्या छोट्या शहरांमध्ये झालेलं आहे. आणि तिकडे ज्या ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत ना, एज्युकेशन, गुड हेल्थ केअर, सगळ्या तिथे मिळून जातात. सो आयडियली जर कोकणाचा कॅलिफोर्निया नाही करायचा असेल, कोकणचा केरळ पण आपण करू शकतो. काय म्हणता? सो या आता जरा परत ऊन आलाय, कडकच ऊन आलं जरा, पण ठीक आहे. आता वाजल्यात साडेतीन झालेत, साडेतीन. तर आता फक्त हार्डली एक दोन तासाचा प्रश्न आहे, पाच साडेपाच पर्यंत परत सावली सुरुवात होईल संध्याकाळची, त्यामुळे बरं वाटेल जरा. आणि फायनली चहाचे मळे जाऊन भाताची शेती दिसायला लागली आहे बघा. सो लांबवर पसरली अशी भात शेती आणि तिकडे लांबवर बघा काळे काळे ढग, काळे काळे ढग आपली वाट बघतात. मग अशी थोडासा असा पाऊस येऊन गेला पण एवढा नव्हता. तर या चला लवकर, पावसाच्या दिशेनेच आपण चाललो आहोत. तिकडे बघा चक्क आपल्याला भेटलाय तो C N G. C N G पंपावरती बिलकुल लाईन पण नाही, खाली होता C N G pump. So हे मी एक ऑब्झर्व करतोय की सी एन जी पंपावरती ज्या सगळ्या लाईन आहेत ना त्या महाराष्ट्रामध्येच असतात, कर्नाटकामध्ये पण एवढ्या नव्हत्या. ओके, आणि आता केरळामध्ये पहिला सी एन जी पंप भेटला तिथे तर कोणीच नव्हतं. तर सी एन जी भरल्यानंतर जरा अजून बरं वाटतं, काय म्हणता. आणि जसजसे आपण समुद्राजवळ जातोय तसं क्लायमेट चेंज व्हायला लागलं बघा. आता अचानक ना धुकं आलाय, धुकं. आणि हे बघा कुठे कुठेतरी पाऊस पण पडतोय, आता कधीही पाऊस पडू शकतो. सो केरळाचा पाऊस <laughs> आमचा पण पहिलाच पाऊस म्हणावा लागेल, कारण जेव्हा मुंबईत पाऊस पडलेला तेव्हा आम्ही गावाला होतो, आणि आता जेव्हा गावाला पाऊस पडला मालवणला, तेव्हा आम्ही मुंबईला नंतर उटीला होतो, बँगलोरला. सो त्यामुळे आम्हाला पाऊस लागलाच नाही. असं एक आता पाऊस लागणार आहे. आणि चहाचे मळे का अजून पिच्चा सोडत नाहीत. आणि बघा ना इकडे ट्रक पूर्ण केळ्यांनी भरलेला.
सो केरळ.
केळी म्हटले की केरळचीच आठवण येते. एवढे मोठमोठे केळीचे झाड असतात ना, आणि इकडची जरा वेगळीच असते केळी. आणि बघा ना एकदम कसं वातावरण झालं. इकडे चहाचे मळे आणि मस्त धुकं, कधीही पाऊस पडण्याची शक्यता. असं वाटतं आता हा पाऊस घेऊनच आम्ही मुंबईकडे प्रवास करणार आहे. बघूया आज पाऊस लागतो का किंवा मिळतो का आपल्याला. Let's see. आणि आता वाजले दुपारचे साडेचार, पण वाटतंय बघा ना कसं संध्याकाळचे सहा साडेसहा झालं तर काय वाटतंय. झाडच एवढी गर्दी आहे तिथे आणि वरती डोक्यावरती काळे काळे ढग आहे आणि रस्ता तुम्हाला ओला दिसत असेल. म्हणजे जाऊन येऊन जाऊन येऊन पाऊस पडलेला आहे. काय वेगळंच वातावरण आहे बाबा. म्हणजे इथे आम्हाला आता चहाचे मळे पण दिसतातच आहेत, पण त्याच्याशिवायची ही हिरवळ बघा ना, काय घनदाट जंगल आहे ना एकदम. आणि आता पण आपण नॅशनल पार्कच्या तशा जवळच आहोत, त्याच्या जवळून जवळून आपला प्रवास चालू आहे. आणि आता गुगल मॅप आम्हाला फसवणार होता. ओके, गुगल मॅप काहीतरी दुसराच रस्ता दाखवत होता. त्या रस्त्याने शॉर्टकट होता तो, पण जरा खराब रस्ता होता. मग आम्ही पोलीसवाल्यांना विचारलं आणि समोर धोका बघू शकतो तुम्ही, धोका. सो आम्ही पोलीसवाल्यांना विचारलं, तिथे एक पोलीसवाला होता, तो तो म्हणाला की नाही हाच मेन रस्ता आहे आणि हा रस्ता तर बघा मस्त मस्तच आहे. तर त्याच्यावरून थोडा काही मिनिट्स वाढले पण चालतील आपल्याला काय, ॲज लॉंग ॲज रस्ता चांगला आहे तोपर्यंत. अशा पावसाच्या वेळी कुठच्या तरी वाईट रस्त्याला लागणं म्हणजे खूपच धोकादायक, कारण पाऊस बघा ना असा धरलेला आहे इकडे, कधीही म्हणजे भोकाड पसरून कोसळू शकतो असा काहीसा आहे. बापरे, काय म्हणता, पडेल का? अपडेट करतो तुम्हाला पडला तर. आणि बघू शकता असं वाटतंय काळोखच झालाय ना, रस्ता ओलुचिंब आहे. आम्हाला काय पाऊस लागत नाही, पण आम्ही जिथे जिथे जातोय तिथे वाटतं आधीच पाऊस पडून जातोय. आणि बघा ना एवढं घनदाट जंगल आहे, सगळ्या काळोखच वाटतोय. आणि जास्त नाही वाजल्यात, अगेन पाच पण नाही वाजल्यात, पावणे पाचच झालेत. आता बघा झाडं कमी झाल्यावरती हा बघा थोडा उजेड, आणि परत एकदा चौबाजूनी रस्त्यावरती झाडं आली की असा ऑटोमॅटिकली काळोख होतो. वरती अजून सुद्धा चहाचे मळे आहेत त्याचा, त्याशिवाय नारळ, पोफळी, वेगवेगळ्या प्रकारचे स्पायसेस. केवढी घनदाट जंगल आहे या रस्त्याला. आता पेरिया म्हणून आहे एक, ते थर्टी सेवन किलोमीटर आहे, त्याच्यावरती आप-, त्याच्याकडे आपला प्रवास चालू आहे. अजून सुद्धा आम्हाला जिथे जायचं आहे तर ते एक, अ, साठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि पावणे दोन तास अंतर दाखवत आहे, कारण ऑब्व्हियसली, अ, घाटाघाटाचा रस्ता आहे. कारण आता आपण आता घाट उतरायला लागलेलो आहे. असं समजा की, अ, आपण आता गगनबावडा घाट उतरणार आहोत थोड्याफार प्रमाणात. I think जास्त नाही उतरणार, पण यस उतरण्याचं काम चालू आहे. एकदा उतरलो की उतरलो, मग, अ, उद्यापासूनचा सगळा प्रवास फ्लॅट असणार आहे.
तर या परत एकदा आम्हाला लागलं ते घनदाट जंगल. बघा काय शांतता आहे आणि किती गर्द जंगल आहे बघा. आणि इथे मोठ्या प्रमाणात हत्तींचं पण वास्तव्य आहे. काय माहिती कुठून तरी एखादा हत्ती पण दिसू शकतो आपल्याला. बघा ना, वरपर्यंत सुद्धा अशी उंचच उंच वाढलेली झाडं आहेत आणि एकदम सावली आहे. अशा जंगलाच्या बाजूलाच म्हटलं दोन मिनिटं ब्रेक घेऊया. अजून सुद्धा अजून दीड तास आपल्याला अंतर जायचं आहे. सगळ्या उतरत उतरतच जायचं आहे आता. ओके, मला असं वाटतं थोड्याच वेळात पोहोचू आपण आता चांगल्या रोडला. आणि पाऊस अजून तरी आम्हाला लागला नाही आहे, पण रस्त्याला पाऊस आहे, कधी पण लागू शकतो. तर या आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सगळं जंगलच जंगल. हा बघा, परत इथे घनदाट जंगल. हा काय रस्ता भेटला आम्हाला ना, पूर्ण जंगलातून जाणारा रस्ताच भेटला. कारण कधीही कुठूनही जंगली प्राणी बाहेर येऊ शकतो. आणि बघा आता आपला प्रवास चालू आहे त्या धुक्यातून. आहे धुवा आहे धुवा, काळोख काळोख येतो, मध्येच काळोख येतो. वरती तर मस्त धुकं डोंगरावरती, ते तुम्हाला दाखवता नाही येणार मला आता. हळूहळू गाडी उतरते आता, जास्त काय पळवायचं पण नाही. मला असं वाटतं आता घाट उतरतोय आपण, घाट उतरायला सुरुवात झाली आहे. येस, कन्व्हिनियंट घाट वाटतो तसं. आता आंबोली घाटाचीच आठवण झाली ना एका क्षणासाठी. अरे बाजूने मस्तपैकी एका साईडला जिथे व्हॅली आहे ना तिथे मस्तपैकी बांधून घेतलं आहे त्याने. हेअरपिन नंबर फोर, तो फोर असे तीन आहेत हेअरपिन म्हणजे आता इकडे पण एकदम असा सर्क्युलर, पण भरपूर स्पेशियस बनवलं आहे ना, त्यामुळे टेन्शन नाही. मोठमोठे ट्रक आले ना तरी त्यांना वळवता येईल. असे आता दुसरा हेअरपिन येईल समोर. आणि समोर बघू शकता तुम्ही, तुम्हाला म्हणत होतो ना, हे बघा डोंगरावरती फुल धुकत धुकं आहे. धुक्यातूनच आता आपली गाडी पास झाली. असं काळोख होतो ना तेव्हा असं वाटू लागतं अरे वादले तरी आहेत किती. हे बघा पूर्ण काळोखच काळोख होऊन जातो अचानक. अंधारातून प्रवास चालू होतो. अं, जास्त नाही, थोडाच वेळाचा प्रवास आहे. हेअरपिन नंबर थ्री आणि अजून दोन हेअरपिन आहेत. आणि त्यानंतर मग अजून फटाफट उतरायला सुरुवात होईल. बघा पावसाळ्यात मोठं झाड पडलेलं आहे इकडे, झाडाच्या अवशेष तुम्ही बघू शकता. हे बघ ना, हे बघ कट केलेले आहेत सगळे झाड, त्याच्यामुळे थोडं ट्रॅफिक जाम झालं आहे, त्यामुळे जरा अडकलेलो आम्ही आता. आणि welcome to Kerala. बऱ्याच दिवसानंतर बघा कम्युनिस्टांचा झेंडा दिसलाय. महाराष्ट्रातून कुठे ना कुठून गायबच झालाय. असं शेवटचं राज्य राहिलंय तिथे आता पण कम्युनिस्ट आहेत. बंगालमधून पण जवळजवळ नाहीसे झालेले आहेत. So last forty of communist. आणि आता आम्ही जवळ आलेलो आहोत. आता परत एकदा हंट चालू होईल, ती म्हणजे स्टे शोधण्याची. आता बघूया, आता शोधूया, अं, कारण आता जवळ तर आलो आहोत. Fifty one minutes, twenty four kilometre. So let's see कुठे मिळतोय स्टे आपल्याला आज. आणि केरळामध्ये सी एन जी मिळतच चाललेलं आहे. परत एकदा सी एन जी मिळालं, तर आता गाडी फुल करून घेतोय सी एन जीमध्ये. आणि प्लॅनवरती प्लॅन चेंज होतोय. आता चाललेलो थलासरीला, पण थलासरीला ना आम्हाला चांगलं बुकिंगच मिळत नव्हतं. ओके, सो काहीच म्हणजे सगळं कन्फ्युजनच होतं की नक्की राहायचं कुठे. कन्नूरला म्हणजे आपल्या कॅलिकटला बीच टच बरेचसे रिसॉर्ट्स आणि स्टे आहेत. ओके, सो तिकडे कॉल केला तर अवेलेबल आहेत रूम्स. तर आता म्हटलं की आता कन्नूरला जाऊया, म्हणजे उद्या पण जरा बरं पडेल आम्हाला गोकर्णाला जायला, नाहीतर अंतर तुम्हाला इथून पण कन्नूरवरून पण जवळजवळ I think साडेआठ नऊ तास आहे. ओके, सो कन्नूर एक परफेक्ट आयडियल बीच डेस्टिनेशन आहे, तर ते आपण एक्सप्लोअर करूच उद्या. ओके, सो आता चला कन्नूरला. <laughs> प्लॅन किती आधी कुर्ग, त्यानंतर मग थलासरी आणि आता कन्नूर. सो फायनली आता विचारा कुठे आहोत आम्ही. <laughs> असंच काहीसा प्रकार झाला, कारण निघालेलो जायला कुर्गला जायला आणि आधी प्लॅन केला थलासरीला जायला, नंतर प्लॅन केला थलासरीला जाऊया म्हटलं, पण नंतर तिकडे स्टेचे ऑप्शन्स मिळत नव्हते, तर त्याच्यामुळे म्हटलं आता कन्नूरलाच जाऊया. ओके, कारण कन्नूरला तुम्हाला आवाज येत असेल तर माहिती नाही, पण समुद्राच्या लाटांचा आवाज येत असेल, कारण एकदम समुद्राच्या समोरच आम्हाला स्टे मिळालेला आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती आहे. त्यामुळे सकाळी जेव्हा सूर्य उजाडेल तेव्हा समोर मस्तपैकी समुद्र दिसणार आहे. आणि आता जस्ट कन्नूरमध्ये चेक केलं तर कन्नूरमध्ये पण बघण्यासारख्या बरेच ठिकाण आहेत. एक फोर्ट आहे, एक लाईट हाऊस आहे, एक सुंदर असं बीच आहे आणि छान आहेत. ओके, सगळ्या गोष्टी मस्त आहेत. तर उद्या आपण त्या एक्सप्लोर करणार आहोत आणि नंतर मग आपण जाणार होतो गोकर्णाला. ओके, पण आता जेवण पण आलं आणि जरा रूम पण दाखवतो. गाडी अशी पार्क आहे आणि ते समोरच समुद्राचा आवाज येत असेल, पण उद्या सकाळी समुद्र दिसेलच. आणि सध्या तरी आम्हीच आहोत, कारण काल ना इकडे भरपूर पाऊस झालेला, तर त्याच्यामुळे कोणीच नाही आहे, सगळे चेकआउट झाले. त्यापैकी मस्तपैकी बसायला आहे, वायफाय पण आहे आणि त्याच्याशिवाय आणि त्याच्याशिवाय बघा ही अशी स्पेशियस रूम मिळालेली आहे विथ ए सी आणि वायफाय, भरपूर वायफाय, चांगला स्पीड आहे. हे व्हिडिओ व्हिडिओ फटाफट अपलोड केले आणि जेवण पण आलेलं आहे. जेवण बघा इकडे मस्तपैकी चिकन ग्रे मस्तपैकी चिकन ग्रेव्ही आणि राईस मागवलाय. चला आता मस्तपैकी जेवण घेऊया. सो रात्रीची वेळ आहे आणि जेवण झालंय आणि आता असं जस्ट बसलोय आणि समुद्रांच्या लाटांचा आवाज ऐकतोय. मला तर भरपूर आवडतो समुद्राच्या लाटांचा आवाज आणि गिवन अ चॉईस मला तर माहिती आहे. Okay, so I love sea आणि माउंटन आणि सी याच्यामध्ये चूज करायचं झालं तर मी तर नेहमी सीला चूज करेन, समुद्राला चूज करेन. रिझन ऑब्वियस आहे. ओके, <laughs> मी खरं सांगतो, जवळजवळ चार पाच दिवस मी भटकत होतो, बँगलोर म्हणा, उटी म्हणा, पण या सगळ्या भटकंतीमध्ये ना आज ना मला घरी आल्यासारखं वाटलं, कारण हा समुद्राचा आवाज ऐकायला लागलाय आणि समोरच ना विजा पण चमकतायत. ओके, आणि भारी वाटायला लागलंय. आता ह्याच्या पुढचा प्रवास आहे ना तो आपलाच प्रवास आहे. म्हणजे तो समजा उद्या आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे, ते जसं म्हटलं कन्नूर एक्सप्लोअर करायचं आहे, फोर्ट म्हणा, त्यानंतर मग लाईट हाऊस म्हणा, बीच म्हणा, त्यानंतर मग नऊ तासांचं ड्रायव्हिंग आहे, साडेआठ ते नऊ तासांचं. मला असं वाटतं गोकर्णाला पोहोचेपर्यंत परत रात्र होणार आहे. एक रिसॉर्ट बघून ठेवला आधीच, तर त्यांना कन्फर्म करून टाकेन. आणि परवा सावंतवाडीला असेल. ओके, सावंतवाडीला गेलो की ॲक्च्युली मला थिंक अँड टॉकचे बरेच व्हिडिओ शूट करायचे आहेत. Almost twenty five videos are in pipeline आणि ते सगळे शूट करायचे आहेत, एडिट करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. आणि आपलं प्रगत रियालिटी चॅनल पण आता मोनोटाईज झालं आहे, सो रिअल इस्टेट रिलेटेड पण व्हिडिओज बनवायचे आहेत. सो हे सगळं चालू आहे आणि त्याचवेळी आपलं हॉस्पिटॅलिटीचं बिझनेसचं काम चालू आहे, रिअल इस्टेटचं काम चालू आहे. ओके, थोडं ॲग्रोवरती पण काही गोष्टी चालू आहेत, पण हे सगळं होत राहील. आता सध्या तरी मस्तपैकी समुद्र आणि समुद्रासमोरची ही विजा चमकत आहेत, तर ते एन्जॉय करतोय. थोडा वेळ असाच बसतो शांतपणे, थोडा मी टाईम. ओके, आणि या व्हिडिओमध्ये मग आता मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.